कल्याण-डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील विविध प्रकल्प, बांधकाम, रस्तेकाम, घनकचरा प्रकल्प या कामांची पाहणी करण्यासाठी गुरुवारी पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी अचानक दौरा केला. या कामाचा आढावा घेत अचानक दौऱ्यामुळे खरी वस्तुस्थिती समोर असल्याचं पत्रकारांशी बोलताना सांगितलं. गुरुवारी अचानक पालिका आयुक्त डॉक्टर जाखड यांनी विविध कामांची पाहणी केली. त्यानंतर डोंबिवली विभागीय कार्यालयात कार्यकारी अभियंता मनोज तांगडे व इतर अधिकारी वर्गांबरोबर पाहणी कामाबाबत बैठक पार पडली. डोंबिवली पत्रकार कक्षात पत्रकारांशी पाहणी दौरा संदर्भात बोलताना हा दौरा अचानक असल्यानं खरी माहिती समोर येत असल्याचं सांगितलं. त्यापुढे म्हणाल्या, शहरातील महत्त्वाचे प्रश्न सोडवण्यासाठी पालिका प्रशासन कटिबद्ध आहे. नोंदणीकृत फेरीवाला संदर्भात बैठक घेतली होती. मंगळवारी पालिका मुख्यालयात पार पडलेल्या माजी नगरसेवकांच्या बैठकीबाबत आयुक्तांनी रस्त्यांची कामं सुरू असून जो अडथळा असेल तो दूर करण्याचा प्रयत्न करू. यावेळी सहाय्यक संचालक नगर रचनाकार दिशा सावंत, उपायुक्त तावडे, सहाय्यक आयुक्त चंद्रकांत जगताप, कार्यकारी अभियंता मनोज तांगडे, उपअभियंता विस्पुते आदी उपस्थित होते.
ॲक्च्युली आपल्या डोंबिवलीमध्ये बरेचसे बांधकाम, आपले रोडचे काम, आपलं सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट प्लांटचं काम वगैरे चालू आहे आणि काही जे वेगवेगळे प्रोजेक्ट्स आहेत त्याचं नियोजनही सुरू आहे. त्या अनुषंगाने आम्ही पाहणीसाठी आलो होतो. व्यवस्थित आमचं फीडबॅक आम्हाला मिळालेलं आहे, त्या अनुषंगाने आम्ही पुढील कारवाई करतो. ॲक्च्युली आज पाहणी झाली आहे, या अनुषंगाने कन्सल्टंट नेमून त्या अनुषंगाने आपली कारवाई केली जाईल. आपलं नियोजन फक्त फीडबॅक एकदा स्पॉटवर आल्यावर आपल्याला कळते, त्या अनुषंगाने आज पाहणी केलेली आहे. जे महत्त्वाचे प्रश्न आहे त्यांना सोडवण्यासाठी महानगरपालिका कटिबद्ध आहे आणि त्या अनुषंगाने आपली कारवाईसुद्धा झालेली आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी निष्कासनाची पण कारवाई झालेली आहे. जो प्रमाण आहे तो पाहता त्याचं वे आपण विविध ठिकाणी नियोजन केलेलं आहे, त्या अनुषंगाने कारवाई करण्यात येईल. फेरीवाल्यांच्या संदर्भात ऑलरेडी आपण टी व्ही सीची बैठक घेतलेली आहे आणि त्याची कारवाई सुरू आहे. ॲक्च्युली आता आम्ही M M R D A आणि आमचे लोकांमध्ये, आमचे जे इंजिनियर्स आहेत त्याच्यामध्ये समन्वयाचे अनुषंगाने मीटिंग्स नियोजित करायला सांगितलेलं आहे. दोन मीटिंग्स माझ्या स्तरावर सुद्धा झालेली आहे आणि आता सी ई लेवलला ते प्रत्येक आठवड्याने ऑलमोस्ट त्याचा रिव्ह्यू घेतात. त्याचं कारण आहे की एम एम आर डी एकडनं वेगवेगळ्या आपल्या कामांसाठी निधी आला होता, पण काही ठिकाणी आर ओ डब्ल्यू नसल्यामुळे ते खर्च पडत नाही आणि कामामध्ये अर्धवट थांबतात. त्या अनुषंगाने कॉर्डिनेशन मीटिंगचं आपण आयोजन केलं होतं आणि त्याच्यामध्ये जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहे त्यांचे जे विषय होते त्यासाठीही आले होते आणि नक्की आम्ही कॉर्डिनेशनने जे विषय आहेत ते मिटवू.